हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण चमचमीत मसाला भेंडी कशी बनवायची तेही घरच्या साहित्यात आणि अगदी 5 ते 10 मिनिटात भेंडी बनवून तयार होती. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर पण करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मसाला भेंडी बनवण्यासाठी मी 200 ग्रॅम भेंडी घेतली आहे. ही भेंडी स्वच्छ 2 पाण्याने धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली आणि भेंडी आपल्याला अशी मीडियमच घ्यायची, जास्त बारीक पण नाही, ती एकदमच कवळी राहते आणि अशी मोठी पण नाही जास्त, अशी मीडियम पद्धतीचीच भेंडी घ्या मसाला भेंडी बनवण्यासाठी. भेंडी आपल्याला कवळी आहे का कशी ओळखायची, तर एक भेंडी घ्यायची आणि त्याचा असा शेंडा मोडून पाहायचा. कडकन जर शेंडा तुटला तर आपली भेंडी कवळी असं समजायचं. पाहू शकता किती कडकन असा शेंडा तुटतोय भेंडीचा, म्हणजे आपली ही भेंडी एकदम कवळी आहे. आपल्याला आता ह्या भेंड्या कट करून घ्यायच्यात. आता एक भेंडी घेतली मी आणि आपल्याला आता ही कट करून घ्यायची. आता पाहू शकता अशा पद्धतीने अगोदर देठ काढून टाकायचं आहे. हे भेंडीचं देठ आपल्याला साईडला करायचं, हे काही कामाचं नाही आहे. आणि नंतर आता साईडचा पुढचा शेंड्याचा भाग पण अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे, हे पण साईडला करायचं. आणि मधून आपल्याला आता ही भेंडी अशा पद्धतीने कट करून घ्यायची. मधोमध कट केल्याने आपल्याला भेंडीत मसाला छान भरता येतो. पाहू शकता अशा पद्धतीने सर्व भेंड्या कट करून घेते मी आता. पाहू शकतात अशा पद्धतीने सर्व भेंड्या बरोबर मधोमध कट करून घेतल्यात, चीर देऊन घेतली म्हणजेच भेंडीला अशा पद्धतीने. आता भेंडीचा मसाला बनवून घेऊ. आता लगेच गॅसवर कढई मांडायची आणि कढई छान गरम झाली की लगेच आपल्याला 2 चमचे खिसलेलं खोबरं घ्यायचे. खोबरं 1 चमचा धने घ्यायचेत, धने पण लगेच टाकून घ्यायचे. आणि अर्धा कुडी लसूण घेतलाय, लसूण सोलून घेतलाय तो पण टाकून घ्यायचा. आणि आपल्याला हे छान ह्याचा थोडासा रंग बदलूस तर आपल्याला हे भाजून घ्यायचे. धने खोबरं लसूण भाजायला जास्त वेळ नाही लागत, अगदी 1 ते 1.5 मिनिटात हे सर्व छान भाजले. आता हे एका ताटात काढून घ्यायचे. लगेच आता त्याच कढईत आपल्याला शेंगदाणे पण भाजून घ्यायचेत. शेंगदाणे पण 2-2.5 मिनिटात छान भाजतात. एकसारखं हलवत आता मी हे शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे पण छान भाजले गेलेत. आता मी हे शेंगदाणे पण ताटात काढून घेते. आता हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. मसाला थंड झाल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि आपल्याला सोबत थोडीशी हिरवीगार कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. कोथिंबीरीने मसाल्याला खूप छान चव येते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं लगेच. सोबतच लगेच घरचं लाल तिखट टाकते, अगदी पाव चमचा. अर्धा चमचा घरचा मसाला टाकून घ्यायचा आहे. मिरची मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. पाव चमचा कच्चे जिरे टाकलेत मी इथं, तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरी हरकत नाही. आणि आपल्याला हा मसाला आता अशा पद्धतीने मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घ्यायचा आहे, पाहू शकता. आता हा मसाला मी एका ताटात काढून घेते. हा मसाला आपल्याला काहीसुद्धा टाकायची गरज नाही, पाणी किंवा तेल, तरी पण मी थोडं तुम्हाला दाखवण्यासाठी अगदीच अर्धा चमचा तेल टाकते, म्हणजे आपला मसाला अजून थोडासा वल्ला होईल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं तेल टाकल्यानंतर, आणि भेंडीत मसाला भरल्यानंतर मसाला बाहेर येणार नाही. लगेच आता आपल्याला भेंडीत मसाला भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एका हाताने भेंडी पकडायची आणि अशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा. चांगला व्यवस्थित मसाला भेंडीत प्रेस करून घ्यायचा, म्हणजे आपला मसाला भेंडीच्या बाहेर येणार नाही, आपली भेंडीसुद्धा छान तळली जाईल. अशा पद्धतीने सर्व भेंड्यामध्ये मसाला भरून घेते, पाहू शकता. अशाच पद्धतीने सर्व भेंड्यामध्ये मसाला भरून घेतलाय, पाहू शकता. आणि एकदम मस्त भेंडी प्रेस करून घेतली, आपला मसाला जेणेकरून बाहेर येणार नाही. आणि अर्धा चमचाच मसाला उरलाय, फक्त एक भेंडीचाच मसाला उरलाय, आपण तो पण वापरणार आहोत. आता परत लगेच गॅसवर कढई मांडली आणि कढईत आपल्याला 1.5 चमचा तेल टाकून घ्यायचंय. ह्या भेंडीला जास्त पण तेल लागत नाही. आणि आता तेल चांगलं गरम झालं, लगेच आता एक एक भेंडी करून आपल्याला तेलात सोडून घ्यायची. अशा पद्धतीने मसाल्याची साईड वरतूनच आली पाहिजे, म्हणजे आपला मसाला जळणार नाही किंवा करपणार नाही. अशा पद्धतीने सर्व भेंड्या मी तेलात सोडून घेते. पाहू शकता सर्व भेंड्या तेलात सोडून घेतल्यात आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आणि लो गॅसवर झाकण ठेवून आपल्याला ही भेंडी परतून घ्यायची. दर 2-3 मिनिटाला आपल्याला झाकण काढून घ्यायचे आणि ही भेंडी परतून घ्यायची. पाहू शकता आता आपण ही भेंडी परतून घेऊ अशा पद्धतीने. आता वरची साईड खाली करू आणि खालची साईड वरती करू, म्हणजे आपली भेंडी छान सर्व बाजूंनी शिजली जाईल. आणि ही भेंडी आपल्याला अगदी अलगद हातानेच पलटी करून घ्यायची, म्हणजे आपला मसाला भेंडीतला बाहेर निघाला नाही जाणार. आणि परत आपल्याला झाकण ठेवून 2-3 मिनिटं अशीच भेंडी शिजून द्यायची. 2-3 मिनिटांनंतर पाहू शकता आपली भेंडी छान परतली गेली. आता आपल्याला परत एकदा छान हलवून घ्यायचं आणि असंच अजून झाकण ठेवून शिजवून घेतली.
आपल्याला एकूण भेंडी शिजण्यासाठी 5 ते 6 मिनिट लागलेले आहे. 5 ते 6 मिनिटात पाहू शकता आपली भेंडी छान शिजली गेली. एक भेंडी तुम्हाला मी दाखवते, पाहू शकता दोन्ही साईडनी भेंडी छान तळली गेली आणि छान शिजली सुद्धा. आता अगदी 1 चमचा मसाला उरलाय, तो पण मी ह्या भेंडीतच टाकून घेते. अगदी थोडा होता त्यामुळे लगेच टाकून घेतला भेंडीत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. आणि लगेच आता मिक्स केल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आपली चमचमीत मसाला भेंडी खाण्यासाठी तयार आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा मसाला भेंडी बनवून पहा, अप्रतिम अशी लागते. आणि आता उन्हाळ्याच्या भाज्या खाव्याशा वाटत नाही, तर अशा पद्धतीने जर मसाला भेंडी बनवली तर भूक नसेल तर तरीसुद्धा आपण 2 पोळ्या खाऊ शकतो. त्यामुळे नक्की एकदा बनवून पहा. पाहू शकता आपली भेंडी छान शिजलीसुद्धा. तुम्हाला जर ही मसाला भेंडीची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ही भेंडीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.